नमस्कार, shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो ही महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चातुर्मासामध्ये कोणती अशी सेवा केली पाहिजे, प्रत्येक घरातील प्रत्येक महिलेने ही सेवा आवर्जून केली पाहिजे. बघा, तर सगळ्यात पहिला चातुर्मास म्हणजे काय? बघा, आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत जो हा काही चार चार महिन्याचा कालावधी आहे याला चातुर्मास म्हटलं जातं. आणि चातुर्मासाचं काय महत्त्व आहे? बघा, या चातुर्मासामध्ये भगवान विष्णू जे आहेत ते क्षीरसागरामध्ये योगनिद्रेसाठी जात असतात जातात आणि या चार महिन्यांसाठी अख्ख्या सृष्टीची जबाबदारी जी आहे ती भगवान शंकरांच्यावर येते. म्हणूनच या चार महिन्यांमध्ये कोणतीही शुभ कार्य केली जात नाहीत किंवा मग लग्न असो किंवा वास्तुशांती असो किंवा अजून जी काही आपण बरेच शुभ कामं करतो किंवा एखादं म्हणजे वाहन खरेदी विक्री असेल, जी काही आपण शुभ कामं करतो या चार महिन्यामध्ये केली जात नाहीत. पण या चार महिन्यामध्ये अखंड नामस्मरण किंवा जी काही सेवा आहे, पूजा आहे, ध्यानधारणा आहे, हवन आहे, या सगळ्याला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून या चार महिन्यामध्ये आपल्याला भगवान विष्णूंची आणि सोबत माता लक्ष्मीची अखंड किंवा जास्तीत जास्त जेवढी जास्त होईल तेव्हा सेवा कराय तेवढी सेवा करायची आहे. आता या चार महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा का करायची बघा, किंवा कोणती करायची? बघा, आपण रोज माता लक्ष्मीची सेवा करत असतो. आपल्या नित्यसेवेच्या म्हणजे नित्यसेवेमध्ये पण आपण अनेक स्तोत्रमंत्र म्हणत असतो. पण काही काही असे पण आहेत की ज्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीची किंवा भगवान विष्णूंची सेवा होत नाही. आणि बघा, कुठेतरी आपल्या या सेवा उपाय कमी पडत असतात आणि म्हणूनच आपल्यावर अनेक संकटे येत असतात. बघा, आपण खूप कष्ट करत असतो, खूप मेहनत घेत असतो, पण आलेल्या सॉरी केलेल्या कष्टाची आणि मेहनतीची चीज होण्यासाठी आपल्याला नशिबाची सुद्धा साथ खूप आवश्यक असते. आपण म्हणतो आम्ही तर खूप कष्ट करतो, मेहनत घेतो, पण आमचा घरातच पैसा येत नाही, आलेली लक्ष्मी घरात स्थिर राहत नाही. बघा, माता लक्ष्मी खूप चंचल आहे, कधीही कधी तिला आपल्या घरातून निघून जाऊ असं होत असतं आणि माता लक्ष्मीला कसं टिकवून ठेवावं हे सुद्धा आपल्या हातात असतं. त्यामुळे आलेला पैसा स्थिर राहण्यासाठी, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी, घरामध्ये एकोपा टिकण्यासाठी आणि लक्ष्मी नारायणाचा जसा जोडा आहे तसाच आपलाही जो आपल्या दोघांमध्ये म्हणजे नवरा बायकोमध्ये प्रेम टिकण्यासाठी, एकोपा टिकण्यासाठी ही जी काही सेवा आहे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही चार महिने अखंड करून बघा, नक्कीच तुमच्या घराचं गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. घरामध्ये खूप सुंदर सुंदर अनुभव येतील, घरामध्ये लक्ष्मी टिकेल. आत्तापर्यंतची जी काही तुमची परिस्थिती होती, घरामध्ये सतत गरिबी दरिद्री जे काही होतं ते कायमचं निघून जाईल. घरामध्ये एक सुख येईल, घरामध्ये पैसा आलेला पैसा स्थिर राहील आणि जे काही खर्च आहेत, आपले खर्च भरपूर असतात, ते खर्च भागवूनसुद्धा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी म्हणजे बचत होईल, टिकेल. तर इतकी प्रभावी ही सेवा आहे.
आता रोज ही सेवा तुम्हाला करायची आहे. मासिक धर्म असेल, सुतक विटाळ असेल, तेवढे दिवस तुम्ही स्किप करू शकता. पण आता सेवा कोणती करायची? बघा, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये मा त्या घरातून माता लक्ष्मी कधीही निघून जात नाही असं म्हटलं जातं. म्हणून सगळ्यात पहिल्याला पहिल्यांदा आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. आणि त्याचबरोबर या दोन बघा या दोन सेवा ज्या आहेत त्या आपल्याला केंद्रामध्ये पण सांगितल्या जातात. अतिशय उच्च कोटीची आणि अतिशय प्रभावी ही सेवा आहे. बऱ्याच ताईदादा ही सेवा करत असतील, <clears throat> ज्या कोण करत नसाल त्यांनी आजपासून चालू करा. चातुर्मास चालू झालेला आहे आषाढी एकादशीपासून. मी सुद्धा या सेवा करते, रोज दिवसातून एकदा तरी करते. नाही जमलं एखाद्या वेळेस पठण करायला तर मी श्रवण तरी करतेच करते. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही सेवा नक्की करा. तर आता रोज तुम्हाला दिवसातून एकदा तरी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाची ही छोटी पोथी आहे जी तुम्हाला कोणत्याही धार्मिक ग्रंथामध्ये दुकानामध्ये मिळेल किंवा आपल्या केंद्रामध्ये पण मिळते. तर हे विष्णू सहस्त्रनाम जे आहे ते खूप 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 प्रभावी स्तोत्र आहे. भगवान विष्णूंचा साक्षात आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा रोजच्या रोज होते त्या घरातून कधीही माता लक्ष्मी म्हणजे निघून जात नाही किंवा काढता पाय घेत नाही. म्हणून तुम्हाला रोजच्या रोज दिवसभरातून तुम्ही कधीही वाचा, सकाळी देव पूजल्यावर वाचा किंवा दुपारच्या टायमिंगला ज्यावेळी तुम्हाला वेळ असेल त्यावेळी वाचा, संध्याकाळी दिवे लागणीला वाचा, कधीही वाचा दिवसभरामध्ये, पण तुमच्या हातून ही सेवा या चातुर्मासामध्ये तरी घडली पाहिजे. तर दिवसातून एकदा तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. पठण नाही जमलं तरी श्रवण तरी के करा. बघा, ज्यावेळी आपण आपल्या घरामध्ये विष्णू सहस्त्रनाम लावतो आणि वाचत असताना पण तुम्हाला मोठ्याने वाचायचं आहे. मोठ्याने वाचत असताना ज्यावेळी आपण मोठ्याने ते स्तोत्रमंत्र म्हणत असतो त्याच्या सात्विक लहरी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये पसरत असतात आणि आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही दरिद्री आहे ती बाहेर निघून जात असते आणि त्या सत सात्विक लहरींमुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये म्हणजे आगमन करत असते. म्हणून हे विष्णू सहस्त्रनाम असेल किंवा माता लक्ष्मीची जी मी पुढची सेवा सांगणार आहे, कोणतीही सेवा करताना तुम्ही मोठ्याने म्हणायची आहे, जेणेकरून आपल्याला तरी त्याचा आवाज ऐकू येईल. मनातल्या मनात तुम्ही सेवा करू नका, मोठ्याने म्हणा. तर तुम्हाला एकदा तरी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंच्या सोबत माता लक्ष्मीची सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. तर माता लक्ष्मीची कोणती सेवा? माता लक्ष्मीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्रीसुक्तम. बघा, माता लक्ष्मीला श्रीसुक्तम खूप म्हणजे श्रीसुक्ताची जो पण जी पण भक्त सेवा करते ना, रोज घरात पठण करते, श्रवण करते, त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. त्या घरामध्ये कधीही दरिद्री नावाला पण उरत नाही, इतकी प्रभावी ही सेवा आहे. त्यामुळे रोज एकदा तरी विष्णू सहस्त्रनाम आणि श्रीसुक्तमचं पठण तुमच्या घरामध्ये झालंच पाहिजे.
त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र या दोन मंत्रांचे सुद्धा तुम्हाला एक एक माळी जप करायचा आहे. एक एक माळी नाही शक्य झालं तर सोळा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. आता विष्णू गायत्री मंत्र कोणता, तर ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. आणि लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हे दोन्ही मंत्र जे आहेत ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत. कमीत कमी एक माळ तुम तरी तुम्हाला रोज या मंत्राचे एक माळ तरी करायचे आहे. त्याचबरोबर नाही शक्य झालं तर सोळा वेळा म्हणा, सोळा वेळा नाही शक्य झालं तरी पाच वेळा तरी कमीत कमी म्हणा. खूप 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 प्रभावी मंत्र आहेत. आणि त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम सुद्धा तुम्हाला सोळा वेळा किंवा एक माळ जप करायचा आहे. हे तिन्ही मंत्र जे आहेत ते खूप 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 प्रभावी मंत्र आहेत. त्याचबरोबर ज्या दोन सेवा सांगितल्या त्यासुद्धा सेवा अतिशय प्रभावी आहेत. तुम्हाला या चातुर्मासामध्ये काही शक्य नाही झालं तर या सेवा तरी नक्की करा, खूप सुंदर अनुभव येतील. अगदी म्हणतो ना की खूपच घरामध्ये दरिद्री आहे, कर्जबाजारीपणा झालेला आहे आणि त्या कर्जातून कसं बाहेर पडू कळत नाही आहे. कुठेतरी बघा अशी परिस्थिती निर्माण व्हायला आणि वारंवार अशा घटना आपल्या घ घरामध्ये घडणं हे सुद्धा कुठेतरी दु म्हणजे चांगलं नसतं, चांग अशुभ असतं. सतत घरामध्ये प पैसा न येणं किंवा आलेला पैसा सतत बाहेर जाणं कोणत्या ना कोणत्या कारणाने, घरामध्ये लक्ष्मी न टिकणं हे सुद्धा खूप चुकीचं आहे. कुठेतरी आपल्याच सेवा, आपलेच उपाय कमी पडत असतात, म्हणून ह्या समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. भरपूर आपण खूप खूप कष्ट करतो आपल्याला माहिती आहे, पण त्या कष्टाची चीज तर झाली पाहिजे ना. म्हणून त्या कष्टाची चीज होण्यासाठी, नशिबाला कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी या सेवा आपल्याला करायच्या आहेत. आणि या चातुर्मासामध्ये रोज मी परत एकदा सांगते, विष्णू सहस्रनामाचं पठण एकदा, श्री सुक्तमचं पठण एकदा आणि विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रांचा, या तीन मंत्र आणि त्या दोन सेवा नक्की करा. खूप सुंदर अनुभव येतील, यात काही शंका नाही. जर तुम्हाला काही कारणाने सेवा करायला एखाद दिवस नाही जमलं, तुम्ही श्रवण करा, मोबाईलवर यूट्यूबला लावून द्या, ऐका. जे बघा ऐकलं तरी खूप आहे. आपल्या घरामध्ये त्याचे जे ज्यावेळी ते स्तोत्रमंत्र चालू असतात त्या सात्विक लहरी पसरणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अशा सात्विक लहरी, दिव्य लहरी ज्यावेळी घरामध्ये पसरत असतात त्यावेळी आपल्या घरातील सुद्धा निगेटिव्हिटी खूप प्रमाणात कमी होत असते, घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी संचार करत असते. म्हणून आपल्या घरामध्ये सतत देवाची उपासना, स्तोत्र, मंत्र चालू असणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून या चातुर्मासामध्ये आपल्याला भगवान विष्णूंची आणि मा सोबत माता लक्ष्मीची सुद्धा ही सेवा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच शेअर करायचं होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत आणि हो, मासिक धर्म आला, सुतक आलं, विटाळ आलं तर तुम्ही ही सेवा स्किप करू शकता, तिथून पुढे परत चालू करू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.